मी कागलमधून येतो आणि मला इथं असलम सरांनीच आणलं. पण गेली चार पाच वर्ष झालं ते आणण्याचा प्रयत्न करत होते, पण काय जमलंच नाही. तर अशा काय कारणामुळे आलो. पण हे जे ट्रेनिंग, फक्त मी आता ट्रेनिंगबद्दलच बोलणार आहे, जे काय कालपासून बघितलं ते. यामध्ये बाकीचा बिझनेस पार्ट हा तो भरपूर झालं किंवा आशीर्वाद मिळणार, हे मिळणार, ते मिळणार, हे ह्या सगळ्या गोष्टी आहेतच त्याच्याबरोबर. फक्त ट्रेनिंगबद्दल जे काय म्हणजे इथं आलो त्यावेळी काय ब्लँकच होतो, काय असते काय नाही. पण जे काय आपल्याला मधुमेह किंवा व्यसन ह्याचे जे काय आपण प्रॉडक्ट घेणार आहे त्यांच्या डिटेल्स इतक्या भारी मिळाल्या की सगळ्या टोटल आपण काय होतंय काय नाही, कधी घ्यायचं, कसं घ्यायचं, त्यात कंटेंट्स काय आहेत किंवा किती प्रमाणात घ्यायचं आणि त्याच्यापासून फायदे काय होणार आहेत, कुठली गोष्ट त्याला रिपेअर करणार आहे, कुठली गोष्ट थांबवणार आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्या इतक्या अं, सविस्तररित्या सांगितल्या त्या एकदम बेस्ट वाटल्या. बाकीचा जो काय पुढचा सेशन आहे तो तर काय याच्यापेक्षा बेस्ट असेलच अशी अपेक्षा करतोय. धन्यवाद.